राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस प्रफुल्ल पाटील म्हणजे एक तडफदार युवा नेता. सामाजिक विधायक उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कामाचा स्वतंत्र ठसा उमटविला. त्याचबरोबर धार्मिकतेची किनार त्यांच्या व्यक्तिमत्वाला लाभली आहे. बुधवारी त्यांचा वाढदिवस असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. या पार्श्वभूमीवर आज सकाळी कौटुंबिक वातावरणात प्रफुल्ल पाटील यांचं औक्षण करण्यात आलं. यावेळी घरातील महिला सदस्य उपस्थित होते. त्यानंतर तपोवनातील बटुक हनुमान मंदिरात जाऊन प्रफुल्ल पाटील यांनी दर्शन घेतले. संत महंतांच्या उपस्थितीत प्रफुल्ल पाटील यांनी गोमातेला चारा खाऊ घातला. मुक्या प्राण्यांना प्रेमाचे दोन घास देऊन प्रफुल्ल पाटील यांनी मानवतेचा, करुणेचा आदर्श समाजासमोर ठेवला. यावेळी मंदिरात महाआरती झाल्यानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष अंबादास खैरे, जिल्हाध्यक्ष योगेश मिसाळ, राजाभाऊ भाटे, वजाहत शेख, प्रवीण भाटे, मुन्ना शेख यांच्या उपस्थितीत प्रफुल्ल पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात साजरा झाला. सर्वांनी प्रफुल्ल पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
बोले हनुमान जी महाराज की जय.
मंत्र मित्र जोरात.
सियावर रामचंद्र की जय. आमच्या सर्वांचे लाडके मित्र प्रफुल्लजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय पवित्र असा वर्षातून एकदा येणारा श्रावण महिना, त्यात आलेला पहिला सोमवार 71 वर्षानंतर त्याचा योग साधून प्रफुल्ल भाऊ पाटील यांनी जे आज बटुक हनुमानचरणी येऊन केक कापून आपल्या साधू महंतांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम जो आयोजित केला, त्याबद्दल प्रफुल्ल भाऊ खरंच आपले आभार मानले पाहिजे. आपल्यासारख्या युवकांनी, तरुणांनी इथे येऊन अशा प्रकारे वाढदिवस साजरा करणं हा अतिशय सामाजिक एक संदेश जाईल, एक संस्काराचा भाग आहे. त्याच्यावरती आपल्यावरती धार्मिक संस्कार झालेले असतात. आपण लहानपणापासून हनुमान चालिसा, गायत्री मंत्र हे ऐकत आलो, याचं पठण करत आलो. याच संस्कारातून आपण जो आज वाढदिवस साजरा केला.
खऱ्या अर्थाने राजकीय नेत्याचा वाढदिवस आश्रमात साजरा होणे हा दुर्मिळ योगायोग म्हणावा लागेल अंबादास भाऊ, की कुठंतरी आपण आज समाजाची परिस्थिती बघितलं तर युवकांनी समाजाला आदर्श घालण्याची गरज आहे आणि त्या माध्यमातून प्रफुल्लने या ठिकाणी आपण बघितलं असेल की साधू संतांच्या सानिध्यात अतिप्राचीन बटुक हनुमान महाराजांच्या मंदिरामध्ये मंत्राच्या जयघोषात या ठिकाणी केक आपण कापला. प्रफुल्लला या पुढच्या आयुष्यात अतिशय चांगल्या संधी मिळो, त्याला निरोगी आयुष्य लागो, दीर्घायुष्य लागो, असाच मोठा भाऊ म्हणून त्याला शुभेच्छा देतो. त्याच्या परिवाराची त्याच्या यशामध्ये मोलाची साथ आहे. आमच्या बाबांचा कायम त्यांना आशीर्वाद असतो. सर्वांच्या माध्यमातून आमच्या दिलीप अण्णा खैरे मित्र परिवार, राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक शहर, नाशिक जिल्हा, त्याचप्रमाणे आदरणीय मंत्री महोदय भुजबळ साहेबांच्या वतीने सुद्धा मी प्रफुल्ल पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आनंद वाटतोय, आमचे मित्र प्रफुल्ल भाऊ पाटील यांचा नाशिकचं प्राचीन मंदिर बटुक हनुमान मंदिर इथे यांचा वाढदिवस होतो आहे. इथं कार्यक्रमानिमित्त त्यांनी गोशाळा इथं गाईंना चारा वाटप व पंचवटीतले सर्व महंतांना जेवणाचं नियोजन केलं आणि बटुक हनुमान महाराजांचं इथं त्यांनी आरती, महाआरती केली आणि इथून पुढेही असंच त्यांचं वाढदिवस साजरा हो ह्या त्यांना मी शुभेच्छा देतो.
सामाजिक बांधिलकीचा हा वारसा कायम ठेवू असा मानस प्रफुल्ल पाटील यांनी व्यक्त केला.
आई वडिलांकडून मिळालेला धार्मिकता जोपासण्याचा बाळकडू, समाजकार्याची असलेली आवड, ज्या ठिकाणी मी राहतो ते तिळेश्वर गणपतीचा आवार तिथे नेहमीच लहानपणापासून बघत आलो. मोठमोठ्या जयंत्या असतील, उत्सव समित्या पण असतील, त्याचबरोबर ज्या आमच्या तिळे गणपतीचा उत्सव व्हायचा तो म्हणत असताना तर कुठंतरी आपण मोठं झाल्यानंतर आपण प्रत्येक वेळेस आपला वाढदिवस असं कुठे धार्मिक ठिकाणी केला पाहिजे. त्याचबरोबर समाजकारणात 2015-16पासून राजकारणात उतरलो, समाजकारणात उतरलो. योगेश भाऊ जिल्हाध्यक्ष होते संभाजी ब्रिगेडचे, अंबादास भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीत आलो. त्यानंतरसुद्धा वाढदिवस साजरा करताना नेहमीच काहीतरी चांगल्या ठिकाणी जाऊन वाढदिवस साजरा करायचा असा मानस मनामध्ये असायचा. त्याचबरोबर 4-5 दिवसापूर्वी मी योगेश भाऊला फोन केला, योगेश भाऊ माझा वाढदिवस येतो आहे, ह्यावेळेस श्रावण महिना पण आलेला आहे, तर मला वाढदिवस साजरा करताना साधू महंतांमध्ये आईवडिलांचा माझ्या खूप इच्छा असते का नेहमी काहीतरी करावं. तर आमचे वडील आम्हाला नेहमी सांगतात का काहीतरी करावं, तर अन्नदान सगळ्यात श्रेष्ठ दान असतं. तर त्यासाठी तपोवन हा एक बालकदासजी महाराजांना मी भेटून गेलो. बालकदास महाराजांनी आम्हाला आज्ञा दिली, या ठिकाणी कार्यक्रम घ्या. सर्व तपोवनातील सर्व महंतांचे आखाड्याचे जे महंत आहे ते या ठिकाणी बालकदास महाराजांनी त्यांना आमंत्रित केलं व त्यांना स्नेहभोजनाचा आज या ठिकाणी योग मला माझ्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी मिळाला आहे. मी सर्वांचे बालकदासजी महाराज, बटुक हनुमानजी परिसरातील सर्व महाराजांचे मी या ठिकाणी आभार मानतो. माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी खास करून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास भाऊ खैरे, जिल्हाध्यक्ष योगेशदादा निसाळ, प्रवीण भाऊ भाटे, सागरभाऊ शिंदे, वाजदभाई शेख, जयप्रकाश नाना गायकवाड, किरणजी पानकर, संतोष नाना जगताप, निलेशजी पेलमाले दिंडोरी, हार्दिक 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 निगळ, सचिन सिद्धू, माझे सर्व मित्रपरिवार, विलासभाऊ पलंगे शहराध्यक्ष राष्ट्रवादी रासपचे, माझे सर्व स्नेही या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय.
या प्रसंगी विलास पलंगे, प्रशांत पाटील, संदीप मानकर, शंतनू शिंदे, सागर शिंदे, सचिन बिडकर, सिद्धार्थ गायकवाड, मयूर पाटील, जयप्रकाश गायकवाड, निलेश पेलमहाले, खंडू मटाले, प्रज्योत सुरवडकर, अथर्व लिलके, तुषार काळे, सूरज मोरे, आदित्य आहेर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.